5 महिन्यापूर्वी इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या कॉलेज तरुणीला तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे असं गोड बोलून तिच्यासोबत मोबाईलवर फोटो काढले. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन दोघांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या कॉलेज तरुणीवर बलात्कार केला. एक 17 वर्ष 1 महिना वय असलेली अल्पवयीन तरुणी राहुरी शहरात राहत असून ती 12वीच्या वर्गात शिक्षण घेतेय. एप्रिल 2025मध्ये या तरुणीची यश डवले या तरुणाबरोबर इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर दोघांची मैत्री झाली. या दरम्यान ते एकमेकांशी फोनवर बोलू लागले. 28 जुलै रोजी कॉलेज सुटल्यानंतर ही तरुणी घरी जाण्यासाठी राहुरी बस स्थानकासमोर उभी असताना आरोपी यश तिथं आला आणि मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, आपण शनी शिंगणापूरला जाऊन निवांत बोलू असं म्हणून आरोपीनं तरुणीला मोटरसायकलवर बसवून राहुरी ते शनी शिंगणापूर रोडवरील उमरे गावच्या शिवारात असलेल्या हॉटेल राधाकृष्णमधील एका रूममध्ये घेऊन गेला. तिथं तरुणीनं आपण इथं का आलो असं विचारताच तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे असं म्हणून तरुणीला मिठीत घेऊन विनयभंग केला आणि दोघांचे फोटो मोबाईलमध्ये काढून तिला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं व याबाबत कोणाला सांगितलं तर हे फोटो व्हायरल करेन अशी धमकी दिली. या घटनेनंतर दिनांक 16 ऑगस्ट रोजी दुपारी कॉलेज सुटल्यानंतर आरोपी यश यानं तरुणीला फोन करून फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन राहुरी विद्यापीठ इथं बोलवले. आरोपी यश मोटरसायकलवर आला. त्यानं तरुणीला मोटरसायकलवर बसवून नगर मनमाड राज्य महामार्गावरील नांदगाव शिंगवे शिवारातील अनिकेत लॉजवरील एका रूममध्ये घेऊन गेला. तिथं आरोपीनं आधी तरुणीकडे 2000 रुपयांची मागणी केली. तरुणीनं नकार देताच तिला मारहाण व शिवीगाळ केली व तिथून जाण्यास सांगितले. तरुणी बाहेर पडत असतानाच आरोपीचा विचार बदलला आणि त्याने तिला परत हाताला धरून रूममध्ये ओढलं आणि शरीर संबंधाची मागणी केली. तिनं नकार दिलेला असतानाही फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन जबरदस्तीनं तिच्यावर अत्याचार केला. घरी आल्यानंतर पीडित तरुणीनं घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला व नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी यश अनिल डवले, राहणार जोगेश्वर आखाडा, तालुका राहुरी याच्यावर पोस्को तसेच मारहाण, विनयभंग व बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.